पूर्णनीपूर्णी पगार देणारा महाराष्ट्रातील आणि देशातील जनता साक्षीदार आहे की कोविडच्या काळापासून यांना पगार वाढतं लांबच परंतु पगार वेळेवर द्या दहा तारखेपर्यंत द्या सात तारखेपर्यंत द्या द्या यासाठी संघर्ष करावा लागतो भांडावा लागतो आणि आम्ही नाही लाजा असतो आज उद्या राखी पौर्णिमा आहे आज सतरा तारीख आहे कायद्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या सात तारखेपर्यंत ता पगार झाला पाहिजे नाहीतर गुन्हा दाखल होतो असा असताना अजूनही त्यांनी पगार केलेला नाही आमच्या भावा भावांनी उद्या बहिणीला बहिणीकडं कोणत्या तोंडाने जायचं आणि तिने राखी बांधल्यानंतर ओवाळणी कशी टाकायची त्या शिंदे फडणवीस अजित पवारसारखे भाऊ नाही आहेत हे स्वतःच्या कष्टाचे पैसे देतात हे तर शिंदे फडणवीस नवेच भाऊ निघाले नावाच भाऊ या की आपल्याच तिजोरीतले पैसे घेऊन आपल्यालाच देतो आणि म्हणतो बहिणीचे लाड करतो आम्ही तसे भाऊ नाही आहेत आम्ही कष्टाचे पैसे देतो हे आमच्या भावाला उत्तर पाहिजे आणि हे उत्तर मिळत नाही म्हणून आता आम्ही जनतेला आवाहन करत हो आहोत की दादाला गुलाबी जॅकेट घालायला पैसे नाही आहेत एक जॅकेट म्हणाला असेल दुसरं जॅकेट घ्यावं लागेल ना पैसे नाहीत त्यांच्याकडं तर ते गुलाबी जॅकेट घ्यायला भीक द्या एकनाथ शिंदेसाहेबाला चांगल्या पार्लरमध्ये जाऊन दाढी चांगली दिसली पाहिजे त्यांची त्यासाठी चांगला चांगला कडक शर्ट विकत घेण्यासाठी भीक द्या देवेंद्र फडणवीसांना चांगले बॅनर लावायचे लाडक्या बहिणीचे त्यासाठी भीक द्या पन्नास पन्नास पूर्णाच्या पोळ्या खायसाठी भीक द्या या सरकारकडं पैसे नाही म्हणून भीक द्या आता याची मनी ऑर्डर करून आम्ही सरकारला पाठवणार आहोत आणि एवढं आंदोलन केल्यानंतर आणि एवढं उद्विग्न होऊन आंदोलन केल्यानंतरही सरकारला जर लाट लाज वाटत नसेल तर निर्लज्जम सदा सुखी निर्लज्जम सदा सुखी एवढंच म्हणावं लागेल निर्लज्ज माणूस सदा सुखी राहतो आणि म्हणून आम्हाला जनतेला आवाहन करतोय आम्ही अशा सरकारला हकला धन्यवाद मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकचा सचिव आहे